आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा.
दौरा रद्द करण्याची ताकद माणसांमध्ये तर नव्हती, पण तुमच्याही इच्छाशक्तीला काही तोडच नाही. नेहमी शब्द खरा करण्यासाठी धडपडणारे तुम्ही आज हा देखील शब्द खरा ठरवण्यासाठी प्रत्यक्ष देवालाच बोलवलं. यालाही आमचं सुख गोठलंच दादा.
सांगायचं तात्पर्य, आम्ही बोलत असताना तालुक्याचे दौरा रद्द केले आणि शब्दाचे पक्के. बोलणारा माणूस नाही, मी कामाचा माणूस आहे. मी कामात त्याच्यामध्ये आम्ही समाधान मानतो.
दादा, तुम्ही पहिले नेते आहात ज्याला जनता लव्ह you म्हणायची.
हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. कधी
दादा, तुम्ही आमच्यासाठी काय आहात हे याच राजुरीमध्ये सर्वांच्या आणि तुमच्या समोर ठामपणे सांगायचं होतं. पण नाईलाज एवढा मोठा असतो की हेच आज पत्रात सांगायचं म्हणतात, पण आजही तुम्ही नाही राहिला हे मान्य करायला मन धजत नाही दादा. शरीर कामात असलं.
ती नसाल होत आली मनी सदैव खंत राहील. तुमच्या कर्तृत्वाने ही भूमी श्रीमंत राहील. वाऱ्यात दरवळेल सुगंध तुमच्या आठवणींचा, वाऱ्यात दरवळेल सुगंध तुमच्या आठवणींचा. देह जरी संपला दादा, तुमचा विचार जिवंत राहील.
मला आजही आठवतंय, 2012 साली राजुरी टेंबे गटाचं तिकीट तुम्ही मला दिलं. माझ्या आयुष्यातलं उमेदवारीचं पहिलं तिकीट. निवडणूक जिंकून माझ्या गटात आवर्षणग्रस्त भागांमध्ये पाणी, रस्ते आणि इतर विकास कामांच्या यादीचा पाढा तुमच्या समोर वाचत असताना तुम्ही कौतुकाने बोललात की आपल्याच पक्षाची आहे का रे, एवढी कामं पूर्ण केली. आज कसं सांगू दादा तुम्हाला, तुम्ही माझ्यावर ठेवलेला विश्वासाचा अभिमान तुमच्या नजरेत स्पष्ट दिसत होता. जणू माझ्याशी तुम्ही बोलतच होता. आज 2026 मध्ये पुन्हा तोच गट, पुन्हा तेच घड्याळ चिन्ह, पुन्हा तीच स्नेहल आणि पुन्हा तेच अजितदादा पवार. पुन्हा तुम्ही विश्वास ठेवून तिकिटाची जबाबदारी दिली.
माझ्या मनाला पटली तर मी देखील तुमच्या पाठीशी मजबूतीने उभा राहील, उभा राहील.
माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मायबोली, त्यांना नवऱ्याने सांगितलं ना, जाऊन अंगठं बटन दाबायचं. बाई म्हणतील बटन घड्याळाचं.
दादा, काम घेऊन येणाऱ्याला हे काम मी करणारच हा शब्द आहे अजितदादा पवारचा, असं ठणकावून सांगणार आहे हो तुम्ही. आज राजुरी बेल्हे गटाच्या कानाकोपऱ्यातून.